तसेच नव्यानेच रुजू झालेल्या आपल्या रायगड जिल्ह्याच्या सन्माननीय सीओ साहेब मॅडम, आणि जे आम्हाला जातीचे दाखले अगदी केव्हाही आमच्या कातकरी बांधवांना कुठलाही प्रूफ किंवा काय असं पाहिलेले नाहीत, ते आमचे सन्माननीय मुकेशजी चव्हाण साहेब, प्रांतसाहेब. आणि रेशन कार्ड असो किंवा कुठलाही दाखला असो, केव्हाही ते पाहत नाहीत असे आमचे तहसीलदार, जे खरोखरच आज अगदी अभिमानाने आम्ही त्यांना, असे आमचे विक्रम पाटील साहेब, तसेच गट विकास अधिकारी पंचायत समिती अलिबाग ते BDO madam. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जे आमचा आज रायगड जिल्ह्यात हे तीन जिल्ह्यामध्ये विखुरलेलं आहे असा आमचा अलिबाग प्रकल्प अधिकारी आणि त्यांचे जसं अहिराव मॅडमांचं काम होतं त्यांच्याच पद्धतीने अगदी आमचे काम दाबेराव साहेब करतायत, त्यांचा सुद्धा आपण टाळ्यांच्या गजरात जर स्वागत करूया. कारण आज विविध जे विभागात कोपऱ्यात, कानाकोपऱ्यात आमचा आदिवासी बांधव वसलेला आहे, ह्या बांधवापर्यंत कशा ह्या योजना पोहोचतील त्याच्यासाठी अगदी ही पूर्ण टीम काम करतोय. मागच्याच वेळेस सांगायचं झालं तर आमच्या आदिवासी बांधवांना वारंवार योजनेचा आताच आपण पाहिलेत की काही जे वैयक्तिक असो किंवा ग्रुपचे असो, तसे हे जे योजनेचे लाभ वाटप केलेत. मागच्याच वेळा 10 होड्यांचं वाटप केलं हे अहिराव मॅडम असताना, त्याच परीने ते पुढे सुद्धा त्यांचा प्रयत्न चालू होता. आज त्या होड्यांवर नाही सांगायला गेलं तर अगदी 10 होड्या वाटप, त्याच्यावर आज 50 लोक काम करताना उपजीविका करतायत. परंतु सगळ्यात सगळ्यात आम्हाला आदिवासी बांधवांना जी अपेक्षा आहे ते मात्र आज वन अधिकारी याचं कोणीही अगदी ते दिसत नाही, तिथं आम्हाला खंत वाटतोय. कारण जास्त विषय आहेत हे वन अधिकारी या यांच्याकडेच आम्हाला हे जास्त अपेक्षा आहेत. आज जर पाहायला गेलं सर, जर वन कायदा हा असा आहे की ज्या शासनाने आम्हाला जमिनी दिलेल्या आहेत, जमिनी आमच्या ताब्यात आहेत, 5-5 एकर, 10-10 एकर आहेत, परंतु वन विभागाने तिथे दिलेले आम्हाला 2-2, 3-3, 4-4 गुंठ असे दिलेले आहेत. परंतु त्या ठिकाणी जायला रस्ता सुद्धा नाही. त्या ठिकाणी जर आपण काही खोदकाम केलं तर लगेच धावत येतात आणि ते सांगतात, तुम्हाला हे अधिकार कोणी दिलेत? जर त्या जागावर आम्ही खोदकाम केलं नाही, काही सर्वे केल्यानंतर ती जागा तरी आम्ही कशी करणार? पडीक डोंगर आहे, परंतु तिथे आम्ही प्रयत्न करतोय, परंतु फॉरेस्ट लोक आम्हाला अगदी तिथे असे करतात की अजूनही जसं आमचा पहिला आदिवासी बांधव आहे तसंच आम्हाला ते वागवायला हे करतायत की जेणेकरून आपल्या प्रयत्नांनी सुद्धा मला वाटते वनहक्क दावे आहे ते कसं जास्तीत जास्त की तुम्ही त्याच्यात मार्ग काढून जे मंजूर कराल हे महत्त्वाचे अगदी आम्हाला एक आशा आपल्याकडून आहे. कारण जर एक विषय तसंच ठाकूर समाज, आमच्या कातकरी समाजाला जाती दाखला सहजगतीने मिळते, पण ठाकूर समाजाला सर 1950चा प्रूफ जोडल्याशिवाय जातीचा दाखला मिळत नाही, अशी परिस्थिती आहे. कारण बरेचसे ठाकूर समाजाची मुलं आहेत ते ग्रॅज्युएशन होऊन सर्व बसले, परंतु जातीच्या दाखल्याशिवाय त्यांना पुढे जाताच येत नाही. ही कुठेतरी एक बाब एक शिथिल करून आपले परिणी की मागच्या वेळा निपुण विनायक साहेब होते त्यावेळेला आम्ही प्रयत्न केले, त्यावेळेला वन हक्क 1906 नंतर जो 8 जो कायदा होता 2008च्या दरम्यान आपल्या ठाकूर बांधवांना बरेचसे जातीचे दाखले अगदी आपल्या थोडक्यात आशीर्वादाने आम्ही म्हणू की बऱ्यापैकी त्या लोकांना दाखले दिलेलो ठाकूर समाजाला. असा हा ठाकूर समाज जो आहे, कारण पाहायला गेलं तर रायगड जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने दोनच जाती, ठाकूर आणि कातकरी. तशा आदिवासी समाजाच्या 47 आता 45 जाती आहेत, तसं पण इथे रायगडमध्ये ह्या दोन जाती आहेत. कारण पाहायला गेलं तर बरेचसे ठाकूर समाज बांधव कारण जातीच्या दाखल्या व्यतिरिक्त त्यांना अगदी बरेचशा अडचणी येतात, हा कुठेतरी थांबायला पाहिजे. तसेच महत्त्वाचं म्हणजे आधार कार्ड. सर, आधार कार्डचे कसं आहे की आमचा बांधव जो आदिवासी बांधव आहे त्याला आधार कार्ड जर मिळालं नाही तर त्याला रेशनिंग कार्ड मिळत नाही, कारण आधार कार्ड हा महत्त्वाचा बाब आता मानले जातोय. तर ही कुठंतरी आपण आता जे 30 तारखेपर्यंत कॅम्पच आहेत, परंतु ते आधार कार्डसाठी बक्की काय होतंय, आमचा आदिवासी बांधव एकदा लग्न झालं की तिचं नाव असतं वडिलांचंच, वडिलांचे नाव, मग तो अगदी बरेचसे प्रयत्न करून सुद्धा तिथे गेल्यावर ई सेवा महासेवामध्ये गेले की बरेचसं त्यांना त्रास होता. हा कुठेतरी शिथिल होईल आणि आमच्या भगिनींना त्यांना हा रेशनिंग कार्ड अगदी सहज गतीने मिळेल याचा सुद्धा आपण प्रयत्न केला तर बरेचसे आमच्या आदिवासी बांधवांचा हा एक प्रश्न सुटणार आहे. पाहायला गेलं तर अगदी एवढे एवढे जे प्रश्न आहेत अगदी सहज गतीने सुटेल असे म्हणतात, तरी पण त्याच्याने त्यात आपण जर प्रयत्न केला तर ही महत्वाची. आणि आत्ता जे एक साहेब, आता एक आदिवासी बांधव आमचा ॲक्सिडेंट झाला, सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहे, त्या बिचाऱ्याकडे आधार कार्डशिवाय काही नाही, आई वडील सुद्धा माहीत झाले. पण आम्ही तहसीलदार साहेब आणि पुरवठा अधिकारी साहेब त्यांना आता एकच सांगितलं, म्हटलं साहेब असं असं एक व्यक्तीचं अर्जंटली रेशनिंग कार्ड पाहिजे. त्या अधिकाऱ्यांनी आमचे देशमुख साहेब, विक्रम पाटील साहेब अगदी काही विचार न करता त्याच्यावर शिफारस केली, त्याला आता काही मिनिटात म्हणजेच अर्ध्या तासात त्याला अगदी रेशनिंग कार्ड मिळून त्याच्यासाठी खरोखर या अधिकाऱ्यांसाठी आपल्याला टाळ्या मारायला पाहिजे. अर्ध्या तासात त्या व्यक्तीला हॉस्पिटलला तो रेशनिंग कार्ड पोहोचला, फक्त कशावर तर आधार कार्डवर. याला म्हणतात आपल्या आदिवासी समाजासाठी पाठीशी आहेत. आणि सर एक महत्त्वाचं, आमच्या रायगड जिल्हा आदिवासी कातकरी समाजासाठी आम्ही एक आपल्याकडे एक आदिवासी भवनासाठी सर जागा आम्ही मागणी केली. आपल्याकडे फाईल आलेली आहे, आपल्या स्तरावरती फाईल आला आहे. कुरुळ येथे आम्ही 1 एकर जागा मागणी केलेली आहे आणि तुम्ही असेपर्यंत ती जागा आमच्या नावावर आम्ही अपेक्षा करतो. आणि मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.